Agro solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा दिवसापासून रिमझिम हा पाऊस चालू होता आणि आजपासून ऊन हे पडायला चालू झालेलं आहे. आणि ऊन हे पडायला चालू झाल्यामुळे विषय असा आहे की बऱ्याचशा जे आले प्लॉटवरती आहे तर बॅक्टेरियल करपा जो आहे, बॅक्टेरियल करपा, बॅक्टेरियल स्पॉट आणि याचा प्रादुर्भाव हा जास्त झालेला आहे. आणि याचे कारणं काय आहे शेतकरी बांधवांनो, हे कशामुळं याचा प्रादुर्भाव होत असतो, त्यावरती उपाययोजना काय करायला हव्या आणि त्यावरती म्हणजे ते मेंटेन कसं करायला पाहिजे, प्लॉट हा मेंटेन कसा करायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचा विषय असा असतो की पाऊस रात्रभर आपला दिवसभर पाऊस हा झडग्यासारखा पडत असतो म्हणजे, आणि ढगाळ वातावरण पहिली गोष्ट. आणि त्यानंतर काय होतं की जे पानं जे आहे पानावरती हा कंटिन्युअसच मॉइश्चर म्हणजे पानाचे दव हे असतात, पाण्याचे दव असतात आणि रात्रीच्या वेळेसही थंड असं वातावरण होतं आणि थंड वातावरण झाल्यामुळे आणि त्यावरती पाण्याचे रात्रभरही परत दव असतात. तर या अशा कंडिशनमुळे बॅक्टेरियल स्पॉट जे आहे त्याचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात होत असतो. आणि त्या अनुषंगाने बरेचसे शेतकऱ्यांचे काय की बा खालून बरेचसे शेतकरी ड्रिंचिंगमध्ये औषधांचा वापर करतात की बॅक्टेरियल स्पॉट आल्यामुळे आल्याचे जे पानं पिवळे होत चालतात आणि पिवळे झाल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की पान पिवळं का झाल्यामुळं न्यूट्रिशनची डिफिशियन्सी आहे की काय, तर त्याच्यामुळे न्यूट्रिशन हे आपल्या पिकाला फेरसची कमतरता आहे किंवा झिंकची आहे किंवा मॅग्नेशियमची आहे, तर त्या न्यूट्रिशनवरती शेतकरी हे भर देत असतात. आणि विषय असा होत असतो की तरी त्याचा रिझल्ट न होता उलटा त्याचा परिणाम होत चालतो आणि ते बॅक्टेरियल करपा हा वाढत चालतो. तर शेतकरी मित्रांनो, बॅक्टेरियल करपा हा कंट्रोल करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, फवारणीमध्ये कुठल्या फंगीसाईडचा वापर करायला पाहिजे. बाजारपेठेमध्ये हाय मॉलिक्युलचे फंगीसाईड हे अवेलेबल आहे, तर त्यासाठी आपण चांगले जे टुबिकोनाझोल कंटेंट असणारे, जे टेक्निकल असणारे जे बुरशीनाशक आहे, तुम्ही त्याचा वापर हा करू शकतात. बाहेरचं एक फंगीसाईड आहे फॉलिक्युअर या नावानं आहे, तर त्याच्यामध्ये टुबिकोनाझोल हे 25% आहे, तर त्याचा या भुरीवरती एक्सलंट असा रिझल्ट येतो. त्यानंतर व्हॅलिडामायसिनसारखं एक अँटीबायोटिक आहे, तर याला अँटीबायोटिकही चालू शकतं. अँटीबायोटिकचंही याचे चांगले पद्धतीचे रिझल्ट येतात आणि तुम्ही याच्यामध्ये अँटीबायोटिक किंवा टुबिकोनाझोल जे बायरचं एक नेटिव्ह म्हणून पण आहे आणि एक फॉलिक्युअर पण म्हणून आहे आणि त्यानंतर एक सिजेंटाचा ॲमिस्टर टॉप या नावानं येतं, तर त्याच्यामध्ये ते टेक्निकल आहे आणि भुरीवरती त्याचा हा 100% हा कंट्रोल होतो. शेतकरी मित्रांनो, ते जे फंगीसाईडचं वापरण्याची पद्धत आहे तर ती आपण बरेचसे शेतकरी काय करतात की भुरीसाठी ॲडिशनल एक एक ते दोन दोन फंगीसाईड हे ॲड करत असतात आणि आपल्याला एक एक ते दोन दोन फंगीसाईड ॲड करायची गरज नाही, कारण की बऱ्याचशा फंगीसाईड हे हाय मॉलिक्युलचे असतात, त्यांच्यामध्ये ऑलरेडी दोन दोन टेक्निकल हे असतात. तर आपण अदर फंगीसाईड त्याच्यामध्ये ॲड केलं तर स्क्रॉचिंग येण्याची ही पानावरती भीती असते. बऱ्याचशा शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, स्क्रॉचिंग म्हणजे काय असतं की जर आपण त्याचा फवारणीमध्ये एकापेक्षा दोन अधिक फंगीसाईड वापरले तर त्याचा आपल्याला रिझल्ट नाही, तर त्याचा विपरीत परिणाम असा होतो की पानाचे ज्या कडा आहे त्या कडा आपल्याला वाळत चालतात. मग आपल्याला असं वाटतं की बा याच्यावरती कशाचा प्रादुर्भाव झालेला आहे, कुठल्या कीटकाचा प्रादुर्भाव झालेला, ते लवकर आपल्याला कळून येत नाही. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी स्क्रॉचिंगचे प्रमाण हे भरपूर होते. खाली जे आल्याचे बुडाचे पानं वाळत होते, त्यानंतर वरतून जे पानं येतात ते पानंसुद्धा वाळायला चालू होऊन जातात. त्यामुळे कुठलाही फंगीसाईड जर घेत असाल तर आपल्याला एकच चांगल्या कंपनीचं एकच फंगीसाईड घ्यावं, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये दुसरं ॲडिशनल टेक्निकल हे ॲड करायची गरज पडू नये शेतकरी मित्रांनो. आणि निवड करत असताना एकच फंगीसाईड निवडा, एकच फंगीसाईड घ्या, आंतरप्रवाही फंगीसाईड घ्या. आणि बऱ्याचशा फंगीसाईडवर ज्यांचं लिफलेट असतं, त्यांचं जे कागद असतो आणि त्याच्यावरती माहिती पुस्तकं, त्यावरती त्यांनी दिलेलं असतं की हे फंगीसाईड कुठल्या कुठल्या रोगांवरती हे असरदार आहे. आणि जर भुरीचं प्रमाण अति प्रमाणात असेल तर कोनिका नावाचं एक फंगीसाईड आहे जे धानुका कंपनीचं येतं, त्याच्यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड जे आहे, म्हणजे त्याला आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड प्लस कासुबामायसिन आहे, हे अँटीबायोटिक प्लस सिस्टमॅटिक फंगीसाईडचं आपल्याला एक कॉम्बिनेशन मिळतं. तर त्याचासुद्धा तुम्ही जर वापर केला तर अप्रतिम असा आपल्याला हा रिझल्ट हा मिळतो. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एक सांगायचे झालं तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी शेतकरी बांधवांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांनो, सबस्क्राईब करायला मात्र हे विसरू नका. धन्यवाद.